Khanapur तालुका शेवगाव येथील मुंबादेवी सभामंडपाचे काम गेल्या एक वर्षापासून थांबले आहे. मिळकत क्रमांक तीनशे एकावन्न ही जागा ग्रामपंचायत मालकीची असून मुंबादेवीच्या नावाने निर्विवाद नोंद आहे. तरीसुद्धा गावातील एका व्यक्तीच्या बेकायदेशीर आक्षेपामुळे संपूर्ण काम अडकल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. शासनाने या सभामंडपासाठी निधी मंजूर केला, तो पीडब्ल्यूडी विभागाकडे वर्गही झाला. सर्व कागदपत्रे, ठराव आणि प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण आहेत. तरी प्रश्न एकच आहे, काम सुरू का होत नाही? पीडब्ल्यूडी विभाग, ग्रामसेवक आणि महसूल प्रशासन नेमके काय करत आहे? एका व्यक्तीच्या खोट्या आक्षेपापुढे संपूर्ण प्रशासन हतबल का दिसत आहे, असा थेट सवाल आता ग्रामस्थ विचारत आहेत. या रखडलेल्या कामामुळे गावकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आणि ग्रामसभा घेण्यासाठी योग्य जागा नसल्यानं नागरिकांची गैरसोय होत आहे. देवीच्या नावाने मंजूर झालेलं काम अडवणं म्हणजे गावच्या श्रद्धेलाच धक्का देण्यासारखं असल्याचं मत ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. या प्रकरणी गणेश दत्तात्रय थोरात मेजर यांनी प्रशासनाला ठाम इशारा दिला आहे. त्यांनी सांगितले की सभामंडपाचे काम तात्काळ सुरू झाले नाही आणि अडथळा आणणाऱ्या व्यक्तीवर कारवाई झाली नाही तर ग्रामपंचायत समोर शांततेच्या मार्गाने उपोषण करण्यात येईल. याआधी तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे अनेक वेळा निवेदने देण्यात आली. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. आता प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून सभामंडपाचे काम सुरू करावे, हीच खानापूर ग्रामस्थांची एकमुखी मागणी आहे. AryavratNewsMarathi करिता प्रतिनिधी संदीप नांद्रे, शेवगाव.
खानापूर गावामधील ग्रामपंचायत हद्दीतील मिळकत क्रमांक तीनशे एक्कावन्न ही जागा ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मुंबादेवी ह्या नावाने नमूद केली होती आणि काही दिवसापूर्वी ह्या जागेवरती आम्ही सरकारी दस्तऐवजमधून निधी मंजूर केला होता आणि पी डब्ल्यू डी आणि यांनी सर्वांनी इथे काम चालू करून देखील त्या कामाचा काम बंद केलं आहे. त्या कामाचा कोण कुठलेही अधिकारी किंवा यांनी कुठलाही आढावा घेतलेला नाही. तरी संवि संवेदनशील आम्ही सर्वांना अर्ज करून कोणी इथं हजर झालेलं नाही, म्हणून आम्ही पाच तारखेला उपोषणाचा इशारा P W D, B D O साहेब आणि तहसीलदार साहेब, पोलीस उपनिरीक्षक साहेब यांना सर्वांना दिलेला आहे. आम्ही पाच तारखेला उपोषण करणार आहोत.